सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज आणि हक्काचं व्यासपीठ UDAYVARTA न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कांचनपूर आणि परिसरात धवल क्रांती घडवून आणण्यास मोलाचा हातभार लावणारे आणि शेतकऱ्यांच्या मदतीला सदैव तत्पर असणारे धडाडीचे दानशूर व्यक्तिमत्व, प्रगतशील शेतकरी आणि यशस्वी दूध व्यावसायिक माननीय श्री राजाराम पाटील उर्फ राजू काका आणि सौ वनिता राजाराम पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच, कांचनपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माजी मंत्री आणि रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, शेतकरी नेते माननीय श्री सदाभाऊ खोत यांनी स्थापन केलेल्या रयत क्रांती संघटनेच्या शाखेचे आज मिरज तालुक्यातील कांचनपूर आणि तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव इथं उद्घाटन करण्यात आले. माननीय श्री सदाभाऊ खोत यांचे सुपुत्र सागरदादा खोत यांच्या हस्ते या शाखांचं उद्घाटन करण्यात आले असून यावेळी महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या दृष्टीनं त्यांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन, मदत करणे आणि त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देणं आदी महिला सबलीकरणाचा प्रयत्न रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून केले जाणार असून याबाबत महिलांना यावेळी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या संघटनेच्या शाखांमार्फत महिलांना केल्या जाणाऱ्या मार्गदर्शन व मदतीचा त्यांच्या उन्नतीसाठी मोठा उपयोग होणार असून यावेळी महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित लावून रयत क्रांती संघटनेच्या शाखेच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या सहकार्याबाबत जिज्ञासा दाखवली. दरम्यान अशा पद्धतीचा उपक्रम ग्रामीण भागात रयत क्रांती संघटनेमार्फत सुरू करण्यात येत असल्यानं कांचनपूर धुळगाव येथील महिलांनी समाधान व्यक्त केलं आहे. सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याची माहिती सतीश पाटील यांनी दिली आहे.
उपस्थित मान्यवरांची यादी: सांगली जिल्हा अध्यक्षा सौ अमृता लोंढे, जिल्हाध्यक्ष विनायकभाऊ जाधव, सुदर्शन पाटील, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष आदित्य कबाडे, रोहन बाबर, प्रमोद गायकवाड, सुधीर लोंढे, सरपंच दगडू नाना भोरे आणि ग्रामसेविका शिंदे मॅडम यांचा समावेश होता.